हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी परत एकदा राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स भाग सोळावा हे तुम्हाला मी घेऊन आलेली आहे. उर्वरित भाग मी सांगणार आहे, पण पुढे बघून घेऊयात. अस्पृश्यांच्या बाबतीत मात्र ही त्यांची अहिंसा दडी मारून बसली होती. आपण इथपर्यंत झालं होतं आपलं. आता नेक्स्ट, कारण ते मुसलमानाप्रमाणे जबरदस्ती नाही आहे व राजे लोकांप्रमाणे श्रीमंतही नाही आहेत. गरीब असहाय्य माणसाच्या प्रेतावर ज्याप्रमाणे कोणत्याही डॉक्टरने प्रयोग करून पाहण्याची आपली हौस भागवून घ्यावी व त्याची व त्याने बेगुमानपणे वाटेल तशी चिरफाड करावी, त्याचप्रमाणे गांधीजींच्या सत्याचे व तत्त्वनिष्ठेचे प्रयोग गरीब बिचाऱ्या अस्पृश्यांच्या जीवावर चाललेले दिसतात. अस्पृश्यांना राखीव जागा जागाही मिळू नयेत म्हणून आपल्या जीवाचे रान करण्यास सज्ज झालेले गांधीजी राजेवाड्यापुढे असे मेणासारखे मऊ बनलेले पाहून देवो दुर्बल घातक व सामान्य नियमाला हे देखील अपवाद ठरू शकेल शकेल नाहीत ही गोष्ट सिद्ध झाली. गांधीजी हे मूर्खांच्या साम्राज्यात इन फूल्स पॅराडाईज विहार करणाऱ्या तत्त्वज्ञांपैकी एक योग्य भ्रष्ट विभूती दिसते. त्यांना वाटते की ब्रिटिश साम्राज्यातील डोमिनियन स्टेट्स पदरात पडलेले राजवाडे व रामराज्यासारखे सत्वशील बनतील आपल्या कल्पनेप्रमाणे. मग त्यांना आपण प्रजेशी वागायला वागायला लावू. पण गांधीजींना हे समजावयास पाहिजे की स्थानिक हे सर्व संरक्षण बंधनाचे सेफगार्ड्स या राखीव हक्काचे रिझर्वेशन कट्टर पुरस्कर्ते आहेत. ब्रिटिश साम्राज्यसत्तेशी आपल्या ऋणानुबंधाचे धागेदोरे अखंड व अपंगपणे बांधा बांधले जावे असे जर कोणाला वाटत असेल तर ते स्थानिकांना होय. पण ब्रिटिश साम्राज्यसत्तेतून आज सुटून निघणाऱ्या म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास ठरणाऱ्या ठरणाऱ्या करणाऱ्या काँग्रेसच्या या डिक्टेटरला ही साधी गोष्ट कळू नये आणि अस्पृश्यांच्या बाबतीत तत्त्वनिष्ठेची धार बोबड बनावी. पण केवळ नाईलाज म्हणून संरक्षण बंधनाची व राखीव हक्कांची काही काळापर्यंत मागणी करणाऱ्या अस्पृश्यांवर प्राण जाईपर्यंत त्यांनी तुटून पडावे, त्यांची लाजलज्जा काढावी, आपल्या संग्रही असेल नसेल तेवढ्या तत्त्वनिष्ठेचा मारा या दीनदुबळ्या लोकांवर करावा. त्या यापेक्षा अधिक मोठा ढोंगीपणा अगर अधिक मोठे आजारपण अन्य कोणते असू शकेल? गांधीजींचे अंधभक्त अगर भक्ती गांधीजींचे अनुयायी म्हणून मिरवणारे हंगामी देशभक्त काहीही म्हणते काहीही म्हणोत, पण गांधीजींची सत्वपरीक्षा या राटे परिषदेच्या निमित्ताप्रमाणे झाली व तिच्या व तिच्यात ते नापास झाले. त्यांच्या ठायी मुत्सद्दीपणाही दिसून आला नाही आणि त्यांनी आपल्या ठायीच्या महात्म्याप्रमाणे प्रयत्नही दाखविले नाहीत. माझ्याप्रमाणे त्यांच्याशी उद्धट व स्पष्ट विरोध करणाऱ्या व त्याच वेळी त्यांच्याविषयी सहानुभूती व आपलेपणा बाळगणाऱ्या दुसऱ्याही पुष्कळशांनी हेच मत हेच मत केले आहे. त्यापैकी तर एकजण काहीशी खेदयुक्त विनोदाने म्हणाला की महात्मा गांधीजींना येथून स्वदेशी पळवून किडनॅप नेले पाहिजे, नाहीतर एकट्या गांधी व्यक्तीचा नव्हे तर ज्या राष्ट्राचे पुढारी म्हणून ते मानले जातात त्या आपल्या राष्ट्राचा उरलासुरला लोकही रसातळाला जाईल. श्री. विठ्ठलभाई पेलटची व माझी परवा भेट झाली. गांधीजींच्या एकंदर धोरणाबद्दल त्यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. गांधीजींनी सारा ब्रह्मघोटाळा करून टाकला आहे असे ते म्हणाले. दहा नोव्हेंबरला नसले तरी वीस नोव्हेंबरला राटे परिषद संपुष्टात येणार ही गोष्ट आता स्पष्ट दिसत आहे. कोणता कार्यभाग साधून ही राटे परिषद संपुष्टात आली? या राटे परिषदेतून काय निष्पन्न झाले? असा प्रश्न स्वाभाविकपणे सर्वत्र विचारले जातील. राटे परिषदेचा शेवट अत्यंत खेदजनक तऱ्हेने होईल अशी मला भीती वाटते आणि असे झाल्यास त्याबद्दलची मुख्य जबाबदारी गांधीजींच्या माथी बसेल व राटे परिषदेचा शेवट हिंदुस्थानाला हितकारक होईल असा प्रयत्न गांधीजींच्या हातून झालेला नाही. त्यांनी स्वीकारलेले अर्धवट धोरण अपयशी न ठरल्यास ते आश्चर्य समजले पाहिजे. अस्पृश्य यादी व अल्पसंख्याक समाजाच्या प्रतिनिधींनी ज्या मागण्या सादर केल्या होत्या त्या किती यथार्थ आहेत व त्यांच्या पाठीशी असलेल्या भावना किती तीव्र आहेत याची जाणीव गांधीजींना झाली नाही व ती करून घेण्याचा प्रयत्नही त्यांनी केला नाही. त्यामुळे या मागण्यांचा काय पदार्थ व क्षुल्लक लेखण्याची व त्यांची एक प्रकारचे कुचेष्टा व अवहेलना करण्याची घोर चूक गांधीजींच्या हातून घडत गेली व त्यायोगे अल्पसंख्याकांचा प्रश्न समाधानकारकपणे व शहाणपणाने त्यांच्या हातून सुटण्याऐवजी तो त्यांनी विकोपाला नेऊन सोडला व त्यांच्यासारख्यांना तर नाहीच नाही पण एखाद्या साध्या प्रामाणिक गृहस्थालाही शोभले नसेल असे डावपेच गांधीजी यावेळी खेळून चुकले. अल्पसंख्याकांचा प्रश्न संख्याकांचा प्रश्न सोडविण्याचे मिष करून गांधीजींनी एका समाजाला दुसऱ्या समाजावर उठविण्याची व चाणक्यपंथीय भेदनीती उपयोगात आणून पाहिली. पण या साऱ्या अनुकंपनीय व लज्जास्पद डावपेचात गांधीजी चोहीकडून असफल फसले. या घालमेलीत त्यांच्या ठायीचा महात्मेपणा त्यांना आवरू शकला नाही अथवा त्यांच्या ठायी कल्पना येणाऱ्या मुत्सद्दीपणानेही या प्रसंगी त्यांना हात दिला नाही व काँग्रेसच्या नावाने राष्ट्रहिताच्या व राष्ट्रगौरवाच्या ज्या काही मागण्या गांधीजींनी सादर केल्या होत्या त्यांना ती त्यांना मी जरी काँग्रेसचा अगर गांधीजींचा अनुयायी नसलो तरी मी मनोभावे पाठिंबा दिला असता. तोही गांधीजींनी माझ्यासारख्याला देऊ देण्याची संधीच मिळू शकली नाही. प्राण गेला तरी बेहतर, पण अस्पृश्यांना स्वातंत्र्य असे मिळू देणार नाही, हा आपला दुराग्रह गांधीजींनी इतक्या अतिरेकाला नेऊन पोचविला की त्याला आळा घालण्यातच मला गुरफटून जावे लागले. प्रांतिक सरकार हे मध्यवर्ती सरकारला जबाबदार असावे असे माझेही काँग्रेसप्रमाणेच मत असल्यामुळे या बाबतीत मी काँग्रेसच्या मताचा पुरस्कार निःसंशय केला असता. पण गांधीजींच्या प्राणघातकी धोरणामुळे तशी संधीच मिळू दिली नाही. या वादविवादात भाग घेण्याचे मला नाकारावेच लागले. याचा परिणाम असा झाला की मुसलमान, ख्रिश्चन, अस्पृश्य वगैरे प्रतिनिधी ज्या अर्थी या वादविवादात त्यांचा प्रश्न सुटेपर्यंत भाग घेत नाहीत त्या अर्थी ते पुढे चालविण्यात अर्थ नाही, असे म्हणून लॉर्ड सँकली यांनी फेडरल स्ट्रक्चर कमिटीचे कामच आजपासून तहकूब ठेवले आहे. मध्यवर्ती सरकारकडे जबाबदारी असावी अगर असू नये या महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार असाच व्हावयास पाहिजे होता. तो झाला नाही. याचा अर्थ गांधीजींचे येथे येणे सर्वस्वी निष्फळ ठरले असे म्हणावयास काही हरकत नाही. या प्रश्नाचा निकाल लावून घेणे तर बाजूलाच राहिले, पण नुसती चर्चा करण्याची संधीही गांधीजींनी साधून घेतली नाही. याप्रमाणे गांधीजींचे येणे सर्वतोपरी निष्फळ झाले इतकेच नसून ते आपापसातील बाबी कलहास कारणीभूत झाले असेच आता म्हटले पाहिजे. जग जगज्जेत्या ज्युलियस सीझरच्या गौल प्रांतावरील स्वारीचे वर्णन करताना इतिहासकाराने म्हटले की सीझर आला, त्याने पाहिले व त्याने जिंकले. गांधीजींच्या इंग्लंडमधील आगमनाविषयी लिहिताना गांधीजी गांधी आले आणि गांधींनी पाहिले एवढे लिहून भावी इतिहासकाराने आपली लेखणी खाली ठेवली. गांधीजी जिंकले असे त्याला नमूद करून ठेवता येणार नाही. गांधीजींच्या अपयशाबद्दल पुष्कळसा खेद वाटत आहे. गांधीजी आले नसते तर त्यांची व काँग्रेसची झाकलेली मूठ उघडी तरी पडली नसती असे त्यांच्या मित्रांना व अनुया अनुयायांनादेखील वाटत वाटत असून ते असून ते तसे त्यापैकी काही आता उघडपणे बोलू लागले आहेत. सर हेरॉल्ड लास्कीसारख्या काही ब्रिटिश गांधीभक्तांच्या गांधीविषयक भक्तीलाही गांधीजींची कित्येक प्रसंगी प्रकट होणारी लोकशाही न शोभणारी वृत्ती पाहून धक्के बसू लागले आहेत. राटे परिषदेचा जर बोजावर उडाला तर त्याचा काय परिणाम होईल हा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. मलाही येथे हा प्रश्न पुष्कळांनी विचारला आहे. माझ्या मते हा प्रश्न गांधीजींनीच विचारात घेतला पाहिजे. कायदेभंगाची चळवळ मी पुन्हा सुरू करीन असे गांधीजींनी म्हटल्याचे प्रसिद्ध झाले आहे. पण या खेपेला असे काही करण्यापूर्वी दोन गोष्टी गांधीजींना विचारात घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट, सध्याचे सरकार कन्झर्व्हेटिव्ह पक्षाचे आहे व गांधीजींनी असा काही उपक्रम केल्यास त्यास मुळातच आळा घालण्यास ते सज्ज व समर्थ आहेत. असे काही केल्यास हिंदुस्थानातील अल्पसंख्याक समाजाच्या या खेपेच्या धोरणाचाही विचार गांधीजींना करावा लागेल. गेल्या खेपेस काँग्रेसच्या कायदेभंगाच्या वगैरे कोणत्याच चळवळीला अल्पसंख्याक समाजांनी विरोध केला नाही. काँग्रेसने राटे परिषदेत भाग घेतल्यावर ती आपल्या न्याय्य व आवश्यक हक्कांचा पुरस्कार करील व आपल्या मागण्यांना पाठिंबा देईल.
पण या खेपेला काँग्रेसने त्यांची ही आशा फोल ठरवली असून कित्येकांच्या बाबतीत धडधडीत अन्यायाचे, जातिविशिष्ट स्वार्थाचे विसंगतपणाने धोरण काँग्रेसने स्वीकारल्याचे त्यांच्या प्रत्ययास आल्यामुळे या खेपेला काँग्रेसच्या कायदेभंगाचा राष्ट्रीय खेळ पाहात नुसते तटस्थ न राहता काँग्रेसला विरोध करण्यासही ते आता मागेपुढे पाहणार नाहीत. तसेच आपण उर्वरित भागात नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत thank you.